आणि पुण्याप्रमाणेच इकडे दादरच्या मार्केटमध्ये मुंबईकरांची खरेदीसाठी गर्दी दिसून आली. बाजारपेठा सजलेल्या आहेत. गणेशोत्सवाच्या आधीचा हा रविवार असल्यामुळे मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या संख्येनं नागरिक घराबाहेर पडलेले दिसले. गणपतीसाठीची सर्व खरेदी करण्यासाठीची ही लगबग आपल्याला बाजारात दिसून येते.
गणेशोत्सव आता काही दिवसावरती आलेला आहे आणि आता जे सगळे मुंबईकर आहेत ते त्यांची आता ते दादरकडे आलेले आहेत. दादरला अनेक जे मार्केट आहेत त्या मार्केटमध्ये जे मुंबईकर आहेत ते कुठेतरी गणपतीची तयारी कशी करायची यासाठी जे सामान लागतं, हे जे सामान जे हार असेल किंवा काही मकर असेल ते घेण्यासाठी प्रसिद्ध असलेले जे दादर, मुंबईतील जे मध्यवर्ती ठिकाण असलेले दादर इथे जे मार्केट आहे ते संपूर्ण अशा गोष्टींसाठी फेमस असतं, कारण इथे अनेक गोष्टी इथे मिळत असतात. आपण जर पाहिलं तर अनेक मुंबईच्या कानाकोपऱ्यातून लोक इथे दादर परिसरामध्ये खरेदी करण्यासाठी येत असतात आणि संध्याकाळी आता सात वाजलेले आणि याच दरम्यानच आपण पाहू शकता की इथे नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. काही लोक आपल्या कुटुंबासोबत आलेले आहेत तर काही लोक एकटे येऊन इथे जे फळ फुलं असतील किंवा काही डेकोरेशनचे सामान असतील ते घेण्यासाठी सध्या इथे लोक आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात मुंबईकर हे आता रस्त्यावरती आलेले आहेत आणि खरेदीसाठी ते दादर या परिसरामध्ये आलेले आहेत. कॅमेरा पर्सन सतीश, मी पद्मेश पवार, pudhari news, मुंबई.